नमस्कार, Shree swami samarth. आज आपण पाहणार आहोत ज्येष्ठ गौरीचे आगमन मुहूर्त दोन हजार चोवीस, गौरी पूजन कसे करावे, ज्येष्ठ गौरीची संपूर्ण माहिती. चला तर बघूया. भाद्रपद महिन्यातील गौरीचे आगमन करतात, गौरी आगमन करतात, पूजा करतात व तीन दिवस त्यांची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या शुक्ल पक्षा पक्षाच्या दिवशी ज्येष्ठ ज्येष्ठ गौरीचे आवाहन केले जाते. तसेच दुसऱ्या दिवशी पूजा व नैवेद्य केले जाते. तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. आणि गणपती बाप्पांचे आगमनानंतर येणारे सण म्हणजे ज्येष्ठ गौरीचे सण. हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष अनुराधा नक्षत्रावर घरोघरी ज्येष्ठ गौरीचे आगमन केले जाते व तसेच त्यांना नवीन वस्त्र, डाग दागिने सजावट करतात. गौरीचे गौरीचे मुखवटा पितळी किंवा शाडूचे व फायबरचे असे मिळतात. कोणी कोण फक्त मुकुट्याचीही पूजा करतात, म्हणजे कोणाच्या कोणाच्या घरात कोणी कोणी मुकुट्याचीही पूजा करतात, तर कोणी उभे करतात. अशा लक्ष्मी पूजा पूजल्या जातात व गौरीचे पूजन हे ज्येष्ठ नक्षत्रावर पूजले जाते, म्हणून त्यांना म्हणून त्यांना ज्येष्ठ गौरी असेही म्हणतात. तसेच गौरी पूजना दिवशी सोळा भाज्या एकत्र करून नैवेद्य दाखवतात व काही घरात धनाची रास करतात व त्यावरती मुकुटे ठेवतात. तर काही ठिकाणी धनाची रास करून सुपात ठेवतात, तर काही ठिकाणी परत परातामध्ये म्हणजे परात परात घेऊन त्यामध्ये ठेवून मुकुटे ठेवतात. चला तर आज आपण बघणार आहोत शुभ मुहूर्त ज्येष्ठ गौरीचे आवाहन कधी आहे. तसेच यंदा मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन केले जाईल, तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौरीचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे गौरी गणपतीचे विसर्जन केले जाईल. तसंच गौरी आव्हान शुभ मुहूर्त, ज्येष्ठ गौरी आव्हान शुभ मुहूर्त दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयपासून सूर्योदयापासून ते संध्याकाळ सहा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आहे. तसंच राहू काळ दुपारी तीन ते चार वाजून तीन वाजून ते दुपारी चार वाजून तीस मिनिटापर्यंत असेल. तसंच अनुदा अनुराधा नक्षत्र हे प्रारंभ नऊ सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटापासून सुरू होईल. तसंच अनुराधा नक्षत्र समाप्ती दहा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून तीन मिनिटापर्यंत असेल. तसंच ज्येष्ठ गौरी आव्हानाचे महत्व, या दिवशी गौरी म्हणजे देवी पार्वती आणि गणपतीची पूजा केली जाते. तसेच गणेश चतुर्थी दिवशी गणेश चतुर्थीच्या दोन किंवा तीन दिवसांनी देवी पार्वतीचं आव्हान केला जातो. गणराया गणरायाच्या प्रमाणेच गौरी गौरीचे देखील उत्साह स्वागत केले जाते.
यावेळी फुलांनी आणि फुलांनी आणि कलाकुसरीच्या वस्तूंनी सजावट केली जाते. बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरीचे मुखवटे मिळतात. त्यामध्ये शाडू व पितळी, कापडी, फायबर असे काही प्रकारचे पाहायला मिळतात आपल्याला. काही जण तर केवळ मुखवट्याची पूजा करतात, तर काही जणांकडे उभ्या गौरी असतात. तसेच उभ्या गौरी असतात. तसंच ही गोष्ट न केल्यास ऋषी पंचमीचे व्रत जाते अपूर्ण. जाणून घेऊया शुभ मुहूर्त. राज्यभरात गौरीच्या आगमनाची आणि पूजेची पद्धत वेगवेगळे आहेत. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसवलेली गौरी पाहायला मिळते, तर समुद्र किंवा समुद्र किंवा नदीतील खडा आणून पूजेची, म्हणजे समुद्र किंवा समुद्रातले नदीतले खडे आणून पूजाही करतात. तसेच काही ठिकाणी तांब तांब्याच्या चेहऱ्यावर रेखावट गौरी पूजा केली जाते. प्रत्येक कुटुंबात आपापल्या पद्धतीनुसार गौरी बसवले जातात. मनोभावे गौरींची स्थापना करून त्यांची पूजा केली जाते. तसंच महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हटले जाते. या दिवशी गौरीचा शृंगार केला जातो व तिला विविध प्रकारचे नैवेद्य अर्पण केले जाते. अनेक ठिकाणी गौरी आगमनाला महालक्ष्मीचे आगमन असे महालक्ष्मीचे आगमन तसेच माहेरवाशिनी देखील म्हटले जाते. तसेच त्या दिवशी मुखवट्यांची पूजा करतात व गौरी माहेरी तीन दिवसासाठी येतात व त्यांचे स्वागत करायचे. व मुकुटे हे त्या दिवशी तुळशीजवळ आणतात व तेथून ओवाळत कुंकवाचे पाणी पाणी करून शिंपडत घरात आणतात. म्हणजे गौरी गौरीला काय तुळशीपासून पाणी कुंकू असे शिंपडत घरी आणतात. त्यांनी गौरी हातात घेत घेतात व त्या महिलेना हळद कुंकू लावतात. म्हणजे ज्यांनी गौरी हातात घेते त्यांना हळद कुंकू लावतात. सुपात आणतात, कोण परातमध्ये आणतात. आता हे घेऊन येत आत येतात. आत आणताना ताट व चमचा घेऊन किंवा ताट, चमचा किंवा घंटी घेऊन गौरींना घरी घेऊन येतात. म्हणजे गौरींची घंटी वाजवत आपण तुळशीपासून ते घरात आणतात. तसेच आवाज करत आपण घरात आणतो व घरात सुख समाधान, धन ऐश्वर, मूल बाळ, गाय वासरू असे म्हणत आणतात. म्हणजे गौरी आणताना काय म्हणतात, मूल बाळ येऊ दे, घरात सुख समृद्धी येऊ दे असे म्हणत गौरींना घरी आणले जाते. कशा कशाच्या पायानं व मुलाबाळाच्या पायानं गौरी आली का, कशाच्या पायाने, गाय वासरूच्या पायाने असे म्हणत गौरीला काय करतात, घरात आणतात.
तुळशीपासून ते घरात असे म्हणत गौरीला घरात आणतात व आपल्या सर्व सर्व घरा घरात दाखवतात व देवघरामध्ये मुकुटे ठेवतात. म्हणजे गौरीला आणल्यानंतर सगळ्या घरात घेऊन फिरून नंतर आपण काय करायचं, देवघरामध्ये मुकुटे ठेवायचं. तसंच घरात सुख समृद्धी येऊ दे अशी प्रार्थना करून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे ज्या दिवशी गौरी येतात हिरवी भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. नंतर लक्ष्मी मातेला उभे करून नवीन साडी व दागदागिने घालतात व लक्ष्मी समोर खेळणे व खेळणे मांडतात. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गौरी आणण्याची वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी मुखवटे असतात तर काही ठिकाणी विहिरीवरच्या नदीकाठी जाऊन पाच पाच ते सहा असे अकरा खडे आणून त्याचीही पूजा करतात. म्हणजे गौरी असे म्हणत पूजा करतात. तर काही ठिकाणी मटक्यांचीही गौरी करतात. म्हणजे मडक्या असतात ना, त्या मडक्यांची करतात व त्यावरती मुकुटे ठेवतात. तर काही ठिकाणी कळशीवर पण मुकुटे ठेवतात व सोन्याच्या पावलानी पावलानी या असे म्हणत त्यांना आसनावर बसवतात व फुल मिठाई नैवेद्य दाखवतात व सुवासन्यांना बोलवून त्यांची वटी भरतात व त्यांनी व त्यांना जेवू घालतात. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ गौरीच्या दिवशी फराळाचा नैवेद्य दाखवतात व संध्याकाळी आरती करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो व सोळ्या भाज्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसेच केळीच्या पानावर ठेवून हे नैवेद्य दाखवतात. म्हणजे आपण सोळा भाजी पुरणपोळीचं काही असू दे, केळीच्या पानावर हे सगळं ठेवून गौरींना आपण नैवेद्य दाखवतो व संध्याकाळी हळद कुंकूचा कार्यक्रम करतात. रांगोळी व नंतर रांगोळी वगैरे घालतात. तसंच नंतर तिसऱ्या दिवशी गौरीला दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो व आरती करतात. गौरी ही सासरी जाताना व तसेच तिसऱ्या दिवशी गाठी घेतले जाते. म्हणजे कसं आहे, तिसऱ्या दिवशी देवींची गाठी घेतली जाते. गाठीत आपण हे सगळं फूल फूल वगैरे घालून, फूल म्हणा, खारीक, बदाम, खोबरं, हरळी, आपले भोपळ्याचे फुलं असं म्हणजे तुम्ही काय रेशमीचा धागा असे सगळे घेऊन त्यांची गाठी घेतली जाते व पाच सुवासन्यांना स्त्रियांना बोलून गाठी घेतले जाते. त्या त्यात फुलं, झेंडूचे पान, खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड, गहू, भोपळ्याचे फळ, रेशमी धागा घेऊन गाठ बांधून एक माळ करायची व गौरीच्या डोक्यावर ठेवून आरती करतात व शेवया नैवेद्य शेवयाचं नैवेद्य करून दाखवतात व पूजा करून घ्यायची व नंतर त्यां त्यांना क्षमा मागून विस त्यांचे नंतर काय करायचं, नैवेद्य वगैरे दाखवून त्यांना क्षमा वगैरे मागून मग संध्याकाळी त्यांचे विसर्जन करायचे आहे. असे आहे दोन हजार चोवीसची गौरी गणपतीची माहिती. Shree swami samarth.